सरकारमधले चार आमदार त्या ठिकाणी सरकार जातं युतीचं पंच्याण्णवला त्या त्या आमदाराला उमेदवारी देऊ त्या त्या मतदारसंघात ज्या पक्षाची पाहिजे त्या पक्षाची तसं घडलं नाही दुर्दैवानं परत आम्हाला राष्ट्रवादीत यावं लागलं राष्ट्रवादीत आम्ही या ठिकाणी काम केलं त्या ठिकाणी परत आमचे व प्रेम करणारे आमचे दादा परत आमच्या बोखंड तिथं आले परत आम्ही बदलला परत भाजपमध्ये गेलो भाजपमध्ये गेलो तिथं कस तरी म्हणलं गेल्यास मेळ लागल पण पक्षाचा आदेश आणि थजाबाची इच्छा होती कि माजा माजा की मोहन माझ्यासाठी एवढे वेळेस तू ऐक माझं सीट धोक्यात आहे त्याच कारण आहे ताकाला जाऊन मोराला लपायचं नाही आज होऊनच जाऊ दे जे आहे ते सांगायलाच पाहिजे काही माणसानं त्या ठिकाणी ताईला लॉबिंग केली आणि ब्लॅकमेलिंग केली आहे ब्लॅकमेलिंग हा शब्द ध्यानात ठेवा तेव्हा अनुभवांना आणि ठामपणे सांगतोय लॉबिंग केली आणि ताईला त्या ठिकाणी अडचणीत आणून पर्याय या ठिकाणचे मतदान तुम्हाला मिळतील ह्यांना जर इकडे गुतीलं तर तिकडे तुमचा फायदा होईल ना म्हणून म्हणून आम्हाला त्या ठिकाणी महागार घ्यावी लावली आमच्या डोसक्या हात ठेवला गेला जाहीर सदा सांगतो आमच्या वडिला देखत हात ठेवला वडील तरी म्हणले पंकजा तू माझ्या मुलीसारखीस तू शब्द पाळशील का हे आमच्या वडिलाचे त्यावेळेचे वाक्य आहेत पण त्या ठिकाणी सुद्धा दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला नावेला जण पक्ष श्रेष्ठीला त्या श्रेष्ठ आणि राज्याच्या देशाच्या नेत्या असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना घ्यावा लागलं मला वाटलं आता पक्षाकडं तिकीट मागावा तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती तितक्यात वरच्या आघाडीत तिसरी आघाडी आली व ते शिंदे चांगला संसार चालला आता काय दुर्भाग्य सुटलं आमच्या पक्षाला दादाला घेतलं म्हणले आता ही स्टँडिंग आमदाराला आहे मग आम्ही काय करायचं आता तुम्हीच सांगा बरं आम्ही काय करायच हे राजकारणातला संघर्ष आहे संघर्ष आहे जनतेला वाटतंय असं का करते मग कसं करायचं बाबा ते तरी एकदा सांगा म्हणून ठरवलंय आता काय असू कुठे असू आता थांबायचं नाही जरी अर्जुन बाप्पा म्हणले असले तर मी सगळ्याच नेत्याला सांगून आलोय जर तुम्ही उमेदवारी देणार असाल तर तुमच्या पक्षात प्रवेश करील ह्या गोष्टीवर माझा विश्वास राहिला नाही नाही तर मी जनतेच्या दारात जाऊन जनतेचं तिकीट घेऊन तुमच्या जीवा उभा राहील असं मी ठरवलंय कारण राजकारणात एवढ्या थापा मारणं किंवा एवढं लबाड बोलणं मला तरी कधी जाणवत नव्हतं पण राजकारण आता चांगलं राहिलं नाही कोण कुणाला फसवी कोण कुणाचा गेम करील हे सांगता येणार नाही त्यामुळे गेल्या वेळेस माझा राजकीय गेम केला लॉबिंग केली आणि निवडणुकीमध्ये के ब्लॅकमेलिंग केली ज्या कारखान्याचं वाटोळं केलं सुदगिरण्याचं वाटोळ केलं आणि माझं गावचं करायला ज्यांना स्वप्न पडले पण वाटोळं करता आलं नाही त्याला लोकांनी या ठिकाणी नाकारलं उपऱ्या उमेदवाराला लोकांनी नाकारलं कारण उपऱ्या उमेदवार या तालुक्यात चालला नाही आणि उपऱ्याला निवडून दिल्यावर काय होतं हे तुम्हाला सांगायची गरज नाही आमदार पुन्हा पाच वर्षे भेटत नाही स्वतःचीच गुत्तेदारी स्वतःच गबाड आणायचं आणि पुन्हा कार्यकर्ते वाऱ्यावर ही इतिहास आहे की परिस्थिती आहे त्यामुळं त्या या परिस्थितीत कुठे या ठिकाणी होऊन द्यायचं नाही असं या ठिकाणी ठरवलंय माजलगाव मतदारसंघात जर बोलायचं झालं गेले वीस वर्ष ज्यांच्या हातात सत्ता आहे बारकाईने बोलतो पत्रकार आहेत या ठिकाणी वीस वर्ष सत्ता आहे मला सांगा पत्रकारांना मी प्रश्न विचारतो तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये किती वेळेस सांगितलं की बाजाराचं आम्ही स्थलांतर करू इमानदरी सांगा किती वेळेस म्हणले झालं का वीस वर्षापासून साधा बाजाराचा प्रश्न मिटला नाही त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौक ते सिन्फाना नदीपर्यंत दोन्ही साईडनं ड्रेनेज नाल्या जेणेकरून पावसाळ्यात लोकांच्या दुकानात त्या ठिकाणी पाणी जातो पाणी जात ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला करता आलं नाही आणि तुम्ही सांगता की मी विकास केला अहो धरण उशेलाय हो फक्त टाक्या नाहीत म्हणून त्या मंजूर झालेले पैसे सुद्धा ह्या बाजारानं छातीत हनुमान चौकात सांगाव हे जर मोहन जगताप खोट बोलत असेल तर ते पैसे सुद्धा दुसरं वर वर्गीकरण केले आणि इतर कामे केलंय खरं का नाही पत्रकार सांगा चूक असलं तर मला सांगा इथं चुक आहे म्हणून हे तुम्ही मान्य करा या ठिकाणी दोन जलकुंभाचे माजलगाव शहराला गरज आहे जेणेकरून दोन टाइम या ठिकाणी पाणी मिळेल म्हणून या ठिकाणी उमेश बाप्पा म्हणले हिजन म्हणजे आमचे हिजन तुम्हाला सांगतो काय ते आता हिजनच सांगतो बेराजगारी दूर करण्यासाठी आपण काय म्हणलं होतात की एम आय डी सी मध्ये टेक्स्टाईल पार्क आणू आठवत आहे का सगळ्याला इलेक्शन आलं की टेक्स्टाईल पार्क